फक्त वळवळ चालली. सुटला पहिला सेमी सुटला या मैदानातला. अतिशय सुंदर अशी लढत झाली. आड्यार पळाले मोरगावकर आणि पड्यार पळाले अमरापूरकर. दोघात लढत झाले. निकाल गेला कॅमेरमनकडं. कोण झाला फायनल आणि कोण झाला क्वार्टर फायनलला पात्र. निकाल पंचांचा निकाल हा अंतिम राहणार आहे. या गाड्या सोडून येणार, बाहेरून चालत यायचं. आणि वळवा सेमी दोन वळवा या मैदानातला.
घ्या बापू सेमी फायनल दोन लावून घ्या. एक वरती महालक्ष्मी कृष्ण पलवान सचिन पाटील कचरेवाडी, विकास सेठ राठोड हडल, महाराजा छत्रपती संभा.